मित्र हो, सध्या नागपूरमध्ये जे हिवाळी अधिवेशन सुरू आहे तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणात सगळ्याच पक्षातल्या नेत्यांमध्ये नाराजी आहे आणि अशीच नाराजी 90च्या दशकात घेऊन हिवाळी अधिवेशनासाठी chhagan bhujbal पोहोचले होते. छगन भुजबळांनी त्यावेळेला 18 आमदारांसहित बंड करत शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केला होता आणि त्यानंतर शिवसेना ही काहीशी हादरून गेली होती, कारण तोपर्यंत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासमोर मान उंचावून बोलणाऱ्या प्रत्येक नेत्याचा पॉलिटिकल काउंटर केला जात होता. पण त्याच बाळासाहेब ठाकरेंच्या नजरेला नजर भिडवत भुजबळांनी जे बंड केलं आणि बाळासाहेबांना एक अद्दल, राजकीय अद्दल घडवण्याचा प्रयत्न केला. आता पुन्हा एकदा भुजबळ तशाच स्वरूपाच्या बंड करण्याच्या पावित्र्यात पोचलेत का? भुजबळ आता नाशिकला किंवा येवल्याला पोचलेले आहेत आणि येवल्यामध्ये त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांची जमवाजमव सुरू केलेली आहेत. भुजबळ पुन्हा फुटणार आहेत का? भुजबळांना आता फुटण्याचं बळ आहे का? आणि आता भुजबळ फुटले तर त्याचा फायदा कोणाला होईल? नेमकं भुजबळांचं चाललंय काय आणि ठाकरे त्यांना हवा देत आहेत का? या सगळ्या गोष्टी आता चर्चेला जात आहेत. काय आहे संक्षिप्त स्वरूपात मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, छगन चंद्रकांत भुजबळ शिवसेनेचा हा एक असा रांगडा गडी की ज्याने अगदी मुंबईमध्ये तळापासून, नगरसेवक पदापासून ते इतक्या, म्हणजे नगरसेवक असेल, आमदार असेल, विरोधी पक्षनेता असेल, त्याचप्रमाणे मंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, असे अनेक टप्पे आपल्या राजकारणातले पार पाडले. chhagan bhujbal यांचं जे काही राजकीय रसायन आहे या रसायनाचा शोध घेणं हे काहीसं कठीण आहे. तुम्ही बोलाल ती भाषा, तुम्ही वापराल ती पद्धत, हे छगन भुजबळांचं सूत्र आहे. आणि त्यामुळे आज 75च्या टप्प्या पार केल्यानंतर chhagan bhujbal ज्या पद्धतीनं राजकीय आव्हानांना सामोरे जात आहेत ते पाहिल्यानंतर कुणालाही अचंबा वाटेल असंच एकूण चित्र आपल्याला भुजबळांच्या बाबतीत बघायला मिळतं. मनोज जरांगे पाटील यांनी ज्या वेळेला लाखोंचे मोर्चे आणि सभा घ्यायला सुरुवात केली, ओबीसीच्या नेत्यांना लक्ष्य करायला सुरुवात केली, त्यावेळेला महाराष्ट्राच्या राजकारणातले भले भले ओबीसी नेते मूग गिळून गप्प बसले होते. कारण सकल मराठ्यांचा जो ज्वालामुखी उसळलेला होता त्याचा मुकाबला करण्याचं धाडस कुणातच नव्हतं. पण त्याच वेळेला छगन चंद्रकांत भुजबळ नावाचा एक ओबीसी समाजातला माळी कुटुंबातला पट्ट्या अशा पद्धतीत मैदानात उतरला की ज्याचं नाव ते, आणि त्यानंतर जे काही भुजबळांनी केलं ते समस्त ओबीसींनी आणि मराठ्यांनी सुद्धा पाहिलं. पण आता त्याच भुजबळांना कारण काय आहे, भाजपला मराठ्यांचा हा जो काही सकल मराठ्यांचा जो ज्वालामुखी उसळलेला होता त्याचा मुकाबला करता येत नव्हता, कारण त्यांचा जो सगळ्यात महत्त्वाचा नायक होता तोच मुळात या आंदोलनाने लक्ष केलं होतं. त्याचं नाव होतं देवेंद्र गंगाधर फडणवीस. आणि आता फडणवीसांची काही खैर नाही अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्याला बघायला मिळत होतं. पण फडणवीसांनी chhagan bhujbal यांना जी काही रसद असेल किंवा जे काही पाठबळ असेल ते इतक्या व्यवस्थितरित्या पुरेल आणि पुरवलं जाईल याची खातरजमा करून घेतली. आणि त्यानंतर भुजबळांनी मनोज जरांगे पाटील यांना असं काही चीत केलं की आपले आमदार उभे करून महाराष्ट्राची सत्ता काबीज करायला निघालेल्या जरांगे पाटील यांना निवडणुकीचा विचारही डोक्यातून काढून टाकायला लागला. आता तेच भुजबळ काहीसे निराश झालेले आहेत, नाराज झालेले आहेत, त्यांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणून ते नागपूरवरून थेट येवल्यामध्ये पोहोचले. आता याच भुजबळांनी काय केलं बघा, जेव्हा त्यांना मागच्या वेळेला त्यांना लोकसभेची उमेदवारी देतो असं सांगण्यात आलं होतं, ही उमेदवारी त्यांना अमित शहा देणार आहेत अशी माहिती स्वतः भुजबळांनीच प्रसारमाध्यमांना दिली होती आणि त्यांना लोकसभेची तयारी करा असं सांगितलं होतं. पण त्यावेळेला तिथे जो काही मराठा समाजाने विरोध केला त्यामुळे भुजबळांना ती निवडणूक लढवता आली नाही. आता ज्या वेळेला ते पुन्हा उभे राहिले त्यावेळेला सुद्धा त्यांना माणिकराव शिंदे यांनी निकराचा लढा देण्याचा प्रयत्न केला, वातावरण तापवलं गेलं, पण भुजबळांकडून सत्तेच्या मोहापायी एक चूक घडली आणि ती चूक काय होती, तर ती चूक होती समीर भुजबळ यांना सुहास कांदे यांच्या विरोधात उभं करण्याची नांदगावमधली जी काही त्यांची खेळी होती ही काहीशी त्यांच्या अंगलट आली. तिथे समीर भुजबळ यांचा पराभव झाला. पण त्याच वेळेला भुजबळांना असं वाटलं होतं की विजयाला बाकी कोणतीच भाषा कळत नाही, आपण मंत्री होऊन जाऊ. त्यांना काही मंत्री केलेलं नाहीये आणि त्यामुळे आता ते नाराज आहेत. आता भुजबळांचा धसका सगळे राजकारणी का घेतात, तर त्यांनी जे समता परिषदेचं एक व्यासपीठ स्वतःसाठी आणि ओबीसींसाठी जे बनवलेलं आहे त्यामध्ये माळी आहेत, त्यामध्ये साळी आहेत, त्यामध्ये कुणबी आहेत, त्यामध्ये भंडारी आहेत, त्यामध्ये कोळी आहेत, त्यामध्ये आगरी आहेत, त्यामध्ये वंजारी आहेत, अशा सगळ्यांचं व्यासपीठ हे भुजबळांनी ओबीसींचा नेता म्हणून बनवलं. ते व्यासपीठ इतकं जबरदस्त आहे की या व्यासपीठाच्या माध्यमातून पाटणा असेल, दिल्ली असेल, या ठिकाणी लाखोंचे मेळावे भुजबळांनी घेतले. त्यावेळेला शरद पवार यांना सुद्धा भुजबळांच्या नेतृत्वाचा धसका घेण्या इतपत भुजबळांनी परिस्थिती निर्माण केली होती. आता याच भुजबळांनी ते जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडले, त्यांनी बंड केलं, मग त्यानंतर त्यांचा शपथविधी झाला.
ते कॅबिनेट मंत्री झाले आणि कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर भुजबळांनी आपल्या बरोबरच्या काही मोजक्या लोकांना ऊर्जा देण्याचा प्रयत्न केला. भुजबळांचं नेटवर्क, कामाची पद्धत आणि त्यांचा जो डॅशिंगपणा आहे हा ओबीसी समाजातल्या लोकांना खूपच भावत असतो. पण भुजबळांनी सतत सगळंच आपल्या कुटुंबात राहील, समीर भुजबळ, पंकज भुजबळ, त्याचप्रमाणे आपल्या दोन्ही सुना, आपली पत्नी मीनाताई भुजबळ यांच्यापर्यंतच कसं सगळं मर्यादित राहील याचा कटाक्षाने विचार केला आणि त्याच मार्गांचा अवलंब केला. अर्थात भुजबळांसारखा नेता ओबीसींसाठी काम करतोय, त्यामुळे अनेक ओबीसी या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष होत भुजबळांच्या पाठीशी उभे राहिले. आता भाजपने आणि राष्ट्रवादीने जे काही संधान साधत भुजबळांना दूर केलेलं आहे, त्यामुळे अजितदादांवर भुजबळ हे खफा आहेत आणि त्यामुळे ते सरळ येवल्याला पोचले. आता पण इकडे दुसऱ्या बाजूला काय आहे की भुजबळांनी किती काही केलं तरी भुजबळ आता दुसरं बंड करू शकणार आहेत का? तर भुजबळांच्या बाबतीतली एक गोष्ट म्हणजे भुजबळांनी ज्या वेळेला शिवसेनेत बंड केलं त्यावेळेला त्यांनी नेतृत्व करत असलेल्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अगदी टी बाळू असा त्यांचा उल्लेख केला. त्याचप्रमाणे राज ठाकरे यांच्यासाठी रमेश किणी प्रकरणाचं एक जाळं असं विणलं की त्या जाळ्यामध्ये शिवसेनेचा बाळासाहेबांनंतरचा जो उत्तराधिकारी होता राज ठाकरे, तो अशा पद्धतीत अडकला की त्यांचं राजकारण त्यांच्या एकूणच मुसंडीच्या 15 वर्ष मागे गेलं. तेच भुजबळ आता मात्र काहीसे वयोमान परत्वे म्हणा किंवा आजारमान परत्वे म्हणा, काहीसे थकलेले आहेत, दमलेले आहेत आणि याच दिवसांमध्ये भाजप किंवा त्यांचे स्वपक्षीयच त्यांचा घात करतायत का? आणि भुजबळांची एक स्टाईल आहे की भुजबळ ज्या वेळेला अटॅक करतात किंवा हल्ला करतात ते थेट नेतृत्वावर हल्ला करतात. आताही त्यांनी अजित पवारांवर हल्ला केलेला आहे, पण अजित पवार हे आता भाजप प्रेमामध्ये इतके आंधळे झालेत की त्यांना भुजबळही नकोसे झालेत, त्यांना आपले मित्रपक्ष असलेले एकनाथ शिंदेही नकोसे झालेले आहेत आणि त्यामुळे आता अजित पवारांना असं वाटतंय की कदाचित देवेंद्र फडणवीसांना जर लिफ्ट मिळाली तर राज्याचा मुख्यमंत्री मीच असणार आहे. पण कदाचित ते या सगळ्या गोष्टींमध्ये काहीसे त्यांचा गोड गैरसमज झालेला असावा आणि त्यामुळे आता भुजबळ हे नेमकं काय करतायत हे बघणं खूपच औत्सुक्याचं आहे. उद्या भुजबळांनी म्हणजे बुधवारी भुजबळांनी येवल्यामध्ये एक बैठक बोलवलेली आहे. या बैठकीमध्ये ते समता परिषदेच्या काही कार्यकर्त्यांना, बिनीच्या सहकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत आणि त्यानंतर आपली पुढची दिशा ठरवणार आहेत. आता पुढची दिशा म्हणजे काय, तर भुजबळांच्या बाबतीत उद्धव ठाकरे काय म्हणतायत हे जरा आपण बघूया.
भुजबळांच्या बद्दल मला फार वाईट वाटलं.
आणि असं अनेक जणांच्या बद्दल मला वाईट वाटतंय आतून. भुजबळांनी अद्याप संपर्क जरी केलेला नसला तरी भुजबळ हे अधूनमधून माझ्या संपर्कात असतात.
हे ते उद्धव ठाकरे आहेत की ज्यांच्या वडिलांचा एकेरी टी बाळू असा उल्लेख हा केला गेला. हे ते उद्धव ठाकरे आहेत की ज्यांच्या वडिलांच्या आणि कुटुंबातल्या अनेक गोपनीय आणि धक्कादायक गोष्टी भुजबळांनी सोयीस्करपणे प्रसार माध्यमांपर्यंत पोहोचवल्या, जाहीर सभांमधून बोलायला सुरुवात केली, कार्यकर्त्यांमधून कुजबूज सभेच्या माध्यमातून त्या चालवल्या आणि ठाकरेंना हैराण करून सोडलं. पण उद्धव ठाकरे हे एक आणखी वेगळं रसायन आहे. त्यांनी अगदी छगन भुजबळांना काळाच्या ओघात जुन्या गोष्टी विसरत आपल्या डायनिंग टेबलवर बोलावून एकत्र पंक्तीलाही बसवलं. आता ती जेवणाची पंगत होती, राजकीय पंक्तीला उद्धव ठाकरे हे भुजबळांना घेऊन बसणार आहेत का? याच भुजबळांना मातोश्रीवर घेऊन जाण्याचं काम आता सध्या उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाकरेंनी सोपवलेलं होतं आणि त्यावेळेला ठाकरे, शिंदे, भुजबळ अशीही एक बैठक झाली होती. राजकारणात कोणीच कोणाचं फार वेळ शत्रू नसतो आणि कोणीच कोणाचा फार वेळ मित्रही नसतो. सध्या नागपूरचं जे राजकारण आहे आणि एकूणच सगळ्याच पक्षांमध्ये जी प्रचंड मोठी नाराजी, खतखत, बंडाची भावना, पण आता झालंय असं की कोणीच भाजपचं काही बिघडवू शकत नाहीये, या टप्प्यावर भाजप येऊन पोचलाय. पण भुजबळांसारखा नेता जो बाळासाहेबांना टक्कर देऊ शकतो, जो शरद पवारांना समता परिषदेच्या माध्यमातून धसका घ्यायला लावू शकतो किंवा आपल्या ताकदीकडे आणि आपल्या भुजांमधल्या बळाकडे शरद पवारांसारख्या भीष्माचार्याला बघायला भाग पाडू शकतो किंवा लक्षवेधी ठरू शकतो, तो नेता भाजपला आणि त्यातही अजित पवारांना जड जाणं हे काही वेगळी गोष्ट नाहीये. आता फक्त प्रश्न इतकाच आहे की हे करण्याची भुजबळांची मानसिकता आहे का? तर त्याचं उत्तर होय असं आहे. हे का मी आपल्याला सांगतोय, तर ज्या वेळेला जरांगे पाटील हे ज्या जोशात बाहेर पडले होते, सरकारमधल्या काही मंडळींचा त्यांना सपोर्ट होता किंवा पाठिंबा होता, आणि तरीही भुजबळांनी जरांगे पाटील यांना एकांड्या शिलेदारासारखं अंगावर घेतलं. अगदी पातळी सोडून एकमेकावर टीका करण्यात आली, पण भुजबळ काही बदले नाहीत. हेच भुजबळ अत्यंत लॅविश जीवनशैलीसाठी ओळखले जातात, वेगवेगळ्या गोष्टी भव्यतेने करण्यासाठी ओळखले जातात आणि त्याच पद्धतीने त्यांनी समता परिषदेचा हा घाट घातला होता. या समता परिषदेने भुजबळांना वेळोवेळी साथ दिलेली आहे. आता ही समता परिषद त्यांना साथ देणार का? माणिकराव कोकाटे, सुहास कांदे, त्याचप्रमाणे इतर जी काही उत्तर महाराष्ट्रातली राजकीय विरोधक मंडळी आहेत, ही भुजबळांना हे सगळं करण्यासाठी मोकळीक आणि वाव करून देणार आहेत का? हा प्रश्न अधिक विचार करायला भाग पाडणार आहे. आत्ता वयाच्या 75 नंतर किंवा 75च्या टप्प्यावर भुजबळांना हे सगळं करण्याची तितकी इच्छाशक्ती राहिली आहे का, की भाजप आणि महायुतीचं सरकार, त्यातही अजितदादा पवार हे भुजबळांना हैराण करून सोडतील का? जर भुजबळ हैराण झाले तर ते ठाकरेंकडे जातील की थोरल्या पवारांकडे जातील, हा प्रश्नही अधिक उत्साहजनक, उत्कंठा वाढवणारा आणि तितकाच आपल्या डोक्याला ताण देणारा ठरू शकतो. भुजबळांना हलक्यात घेणं हे अनेकांना आजपर्यंत जमलेलं नाहीये. मग ते प्रशासकीय अधिकारी असू द्या किंवा बडे पोलीस अधिकारी असू द्या, पक्षातले विरोधक असू द्या किंवा मित्र पक्षातले नेते असू द्या, आता भुजबळांची अवस्था करता तो क्या नाही डरता अशी झालेली आहे. आणि त्यामुळेच भुजबळ आता कुठल्याच गोष्टीला घाबरेनासे झाले, कारण जे सगळे नेते किंवा बडी राजकीय मंडळी ज्या तुरुंगाला घाबरतात तो तुरुंगही भुजबळांचा जवळपास 2.75 वर्ष बघून झालेला आहे. त्यातला प्रत्येक दिवस हा मरणाप्राय यातनांनी त्यांनी घालवलेला आहे. आणि त्यामुळे आता भुजबळांना ना कधी बाळासाहेबांची भीती वाटली ना शरद पवारांची भीती वाटली, आता तर त्यांना तुरुंगाचीही भीती वाटेनाशी झालेली आहे. आणि त्यामुळे असे भुजबळ हे अजितदादांसाठी अधिक घातक आहेत आणि त्याही पेक्षा ते 100% भाजपचा नारा देणाऱ्या भाजपलाही तितकेच डोईजड होऊ शकतात. इतकी भुजबळांकडची राजकीय गुणवत्ता अजून तरी कायम आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, ओबीसींचा हा नेता भाजपला नडण्या इतका आपल्या भुजांमध्ये बळ ठेवू नये का? भुजबळ जर दुखावले तर ते थोरल्या पवारांकडे जातील की ठाकरेंकडे जातील? उद्धव ठाकरेंसारख्या नेत्याला भुजबळांची गरज आहे का? मुंबई हे भुजबळांचं होमपीच होतं. मुंबई जिंकण्यासाठी ठाकरे आणि भुजबळ यांची हातमिळवणी होईल का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र, आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आम्ही आमचा पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि असेच काहीसे डॅशिंग, थेट, अचूक आणि बोल्ड व्हिडिओ पाहण्यासाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.